हाय फ्रेंड, माझं नाव आहे नाजनीन. चला तर आज मी मेथी पराठा करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि पोरांच्या टिफिनसाठी आणि फक्त गव्हाचं बनवणार आहे मेथी पराठा. चला तर त्याच्यासाठी काय साहित्य लागते ते आता बघा. आणि पहिला प्रथम मी मिरच्या, लसूण, मेथी निवडून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. चला तर मग आता चिरायला घेते मी, मेथी चिरायला घेते आणि चिरून झालेलं आहे माझं बघा. आणि अगदीच साधी सोपी रेसिपी आहे सकाळचं हेल्दी नाश्त्यासाठी. आणि चला तर मग आता माझं झालेलं आहे चिरून वगैरे मेथी आणि लसूण तेन घेतलेलं आहे, मिरच्या. आणि आता चला तर मग आता धुण्यासाठी घेते, एका भांड्यात घ्यायला लागलो मी, हे बघा. आणि स्वच्छ धुवायसाठी. आणि मग आता स्वच्छ मेथी धुवून घेतलेलं आहे आणि दगडावर खलबत्त्यावर लसूण आणि मिरची चिचून घेत आहे. बारीक चिचलेलं आहे, तुम्ही मीठसुद्धा त्याच्यात घालू शकताय. चला तर मग आता फक्त मी गव्हाचा पिठाचा बनवणार आहे मेथी पराठा आणि फक्त 10 मिनिटात तयार होणार ही रेसिपी आहे. चला तर मग प्रथम मी जेवढं आवश्यकता आहे तेवढं पीठ घेतलेलं आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून पिठात घातलेलं आहे आणि कोथिंबीर पण वरनं घातलेलं आहे. आलं लसूणचं पेस्ट केलेलं आहे मी, धनिया पावडर घातलेला आहे मी, ओवा घातलेला आहे, थोडं जिरं पण घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. मीठ चवीनुसार घालत आहे, जरा सोडा घातला तर चालेल. हळद तोंड चवीनुसार चटणी जरा घरची आणि थोडं वरनं पाणी घालून घ्या, जरा मॅश करून घ्या, एक जीव खालीवर करून घ्या. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही. मेथी पराठा सकाळच्या टिफिनसाठी मुलांना तुम्ही झटपट बनवून देऊ शकताय. आणि आता पिठाला म्हणजे सगळं साहित्य मी घातलेलं आहे. आता एक जीव चांगलं मॅश करून घ्या, चांगलं एक जीव करून घ्या. पराठा, मेथी पराठा अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता थोडं वरनं पाणी घालून घ्या. एक जीव करून झालेला आहे माझा आणि वरनं आता मी पाणी घालून घेते. खूप पातळ करायचं नाही, खूप घट्ट नाही, मीडियम मळून घ्यायचं. चला तर मग आता माझं मळून झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे माझं मेथी पराठाचं हे मळून झालेलं आहे पीठ आणि कसं झालेलं आहे छान सॉफ्ट. वरनं थोडं तेल पण लावून घ्यायचं म्हणजे छान दिसतंय. आणि बघा हे कशा प्रकारे मी गोळा करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे.
चला तर मग आता मी लाटण्यासाठी घेते. गव्हाचं पीठ थोडं साईडला ठेवलेलं आहे, आता त्याला लावून घेत आहे. आणि तेलानं सुद्धा फक्त तुम्ही लाटू शकताय. आणि आता मी चला तर मग लाटून घेत आहे. आणि लाटून घेत आहे मी, हे बघा. आणि लाटून झालेलं आहे माझं, हे बघा अशा प्रकारे. कसं वाटलं तुम्हाला मेथी पराठा? लाटून झालेलं आहे माझं. चला तर मग आता गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा पण तापलेला आहे म्हणून ते त्याच्यात आता घालून घेते मी. आता चांगलं त्याला चांगलं भाजून घ्यायचं, खालीवर चांगलं परतून घ्या आणि वरची खालची बाजू चांगलं भाजून सुद्धा घेऊ शकताय तुम्ही. आणि खूप छान लागते, टेस्टी. तुम्ही दही बरोबर पण नक्की खाऊ शकताय, सॉस वगैरे सोबत खाऊ शकताय, उसळ सुद्धा तुम्ही करू शकताय, मटकीचं उसळ वगैरे तुम्ही थालीपीठ खाऊ शकताय किंवा धपाटं किंवा त्याला हे म्हणू शकताय मेथी पराठा. आता खालची वरची बाजू चांगलं डोळे उठूसपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं चांगलं. हे बघा कलर छान आलेला आहे. मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसं तुम्हाला मेथी पराठा आवडला असेलच. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा बघा कसं झालेलं आहे, भाजत आलेला आहे मेथी पराठा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता माझं झालेलं आहे आणि आता दही घेतलेलं आहे मस्तपैकी, घरात रात्री लावून ठेवले तर विरजण असलं तर तुम्ही घरात नक्की बनवून दही तयार करू शकताय घरातल्या घरात. आणि हे बघा मेथी पराठा झालेला आहे, खूप टेस्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.